त्यांनी जो रंजून तिथं गेला ना त्याच
हम्म. जो जो माणूस त्यांच्या सानिध्यात गेला त्यांना स्वभाव माहिती आहे त्यांचा.
माहिती आहे आणि त्यांनी त्यांचं सोनं केलं.
लोकांनी फक्त त्यांचा कार्यक्रमातला अ, प्रभाव बघितलेला आहे, बाकी काय नाही.
लोकांना फक्त मीडिया माहिती आहे. हा हा काहीच नाही, काहीच नाही. लोक वरच पाहते बाबाचं अंतकारणातलं काय ते बाबाचं पाहते नाही लोक.
हम्म.
आणि लोक जे सोडलं का तेच घेऊन नाचायला निघाते.
बरोबर आहे.
पण आम्ही आता जवळजवळ तीस वर्ष झाले बाबांसंग आहे. आम्ही जरी बाबांच्या कार्यक्रमात जायला भेटत नसेल तर आम्ही येता जाता.
तुम्हाला त्यांनी तुमच्या कोणाचं लग्न होतं? मुलाचं मुलीचं लग्न होतं ना?
मुलीचं, माझ्या मुलीचं लग्न, तर आमची परिस्थिती इतकी नाजूक होती आणि इकडले जरा थोडे चांगले होते आणि त्यांचा एकच मुलगा, अं, म्हणजे त्यांना म्हातारपणाला झालेला मुलगा.
हां. हां. हां, हां.
तर तीन महिने आम्हाला लग्न लय मोठं करायचंय, तर तुमच्या ऐपत नाही होणार, तुम्ही गरीब मा म्हणजे तुमचं ना आमचं नाही बुवा हे होणार. तर मग बाबांक नेलं, बाबा घर पाहायला आले इथं, बाबांक नेलं, बाबांनी घर पाहिलं, बाबा घरी आले, म्हणले बाई काय नाही आपण ते करून घेऊ म्हणे, तुम्हाला माणसं मोठे का पैसे मोठे?
हां, हां.
या माणसाला सांगितलं तुम्हाला माणसं लागत आहे पैसे लागत आहे.
हां, हां, हां.
मग ते गप्प बसले.
बरं.
मग गप्प बसल्यावर बाबांनी तारीख धरायला आले ते मुलीच्या घरचे काठापूरचे माणसं.
हां.
तर बाबांनी एकावन्न रुपये बामणाला बामण बोलावला, माझी पोरगी तिथं बोलावली, नारळ घेतलं, साडी घेतली, तिची वटी भरली आणि बाबा लग्नाला जातीने हजार राहिले.
हं, हं, हं.
एवढं आम्ही गरीब असताना बाबा लग्नाला तर इतकी पब्लिक लग्नाला तर लोक विचारायचे हाट हॉटेलवाले की कुणाला लग्न आहे बा एवढी पब्लिक आहे या लग्नाला, फार इंदुरीकर सुद्धा.
वा वा वा. हां, हां.
आणि त्यावेळेस बाबा नेमकेच परिस्थिती होत होती. तर इतकं म्हणजे त्यांनी असं हे लय जवळून पाहिलेलं आहे आम्ही बाबांनी गरीबाला.
हां, हां. हा कधीचा काळ आहे हा?
अं, तरी किती ग दोन हजार न दोन हजार
चार पाच.
दोन हजार चार पाचला लग्न झालं क्षमाताईचं.
म्हणजे तेव्हा त्यांनी तुमचा निम्म्या किराण्याचे पैसे दिले होते.
पैसे भरले, भांडे भरले, आश्रम मधले गा ट्रॅक्टर मध्ये, ट्रॅक्टरचा त्यांचा ड्रायव्हर, त्यांचा ट्रॅक्टर, त्यांचे भांडे आणि तिन्ही घरी पोचते केले हॉलमध्ये. तर तीन दिवस भांडे आमच्याकडे होते त्यांचे, कुठले मोठ्या स्वयंपाकाचे. म्हणजे एवढं पण बाबाजी लग्नाला येऊन बाबा आणि तिन्ही एवढं म्हणजे करेले, खरंच करेले ना ते काय म्हणजे असं
नाही, पण तुम्ही मागितले होते बाबांकडे, बाबांनी स्वेच्छेने दिले होते.
ना मागतानी ना मागतानी बाबानी
हा, स्वेच्छेने
बाबांनी बाबा
बाबानी काय परिस्थिती या माणसाला सांगितलं ना, हे माणसं काय बोलले, आमची एवढी पब्लिक येणार आहे, तुमच्या स्वयंपाकाची जेवणाची व्यवस्था नाही झाली तर हे माणसं काय बोलतील यांचे पाहुणे का तुम्ही तुम्हाला सोयरीक भेटत नव्हती का दुसरीकडं?
अंतकरणातून दिले होते. हम्म.
परोपकारी वृत्ती बाबांची
बाबांची आहे, पण हे बाबांना कुणी जाणलेलं नाहीये. बाबांचं अंतकरण असं आहे.
ते तुमचे कुठले महाराज?
महाराज इंदुरीकर महाराजांचं, आणि आम्ही वजरचे, ते आमच्या गावात आहे आता, पण तिने असं खूप केलेलं आहे जगासाठी.
हा हा इंदुरीकर. हा हा. हा, नाही नाही, इंदुरीकर महाराज केले अनाथ
हा? माझ्या पुरीचं लग्न करायचं ऐपत नव्हतं तर निम्मा खर्च बाबांनी करेल लग्नाचा.
बरेच मुलांना सांभाळलं, त्यांना रेगर पडलं.
आणि त्यांच्यामुळं का ना आम्हाला ती पोरगी एवढ्या मोठ्या आणि तिच्यामुळे या सगळ्या इकडे आल्या.
तर आता आपण ह्या ओझरच्याच मावशी आहेत आणि यांनी महाराष्ट्रभूषण हरिभक्तीपरायण निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर महाराजांच्या मुलीच्या साखरपुड्यानंतर महाराजांना सोशल मीडियावर काही समाजाकडून ट्रोल केलं गेलं, त्या पार्श्वभूमीवर <clears throat> या मावशींना कळालं.
हा असं घेत्या धरून. पण महाराज हे हा चुकीचं.
तर या मावशींनी सांगितलं की हे सगळं बाबांच्या संबंधी बोललं जातं ते चुकीचं आहे. मावशींचं म्हणणं असं आहे की ज्यावेळी बाबा सांगतात की तुम्ही मोठे लग्न करू नका, तर त्यांचं म्हणणं असं आहे की तुमची परिस्थिती असेल तर तुम्ही निश्चितच करा.
हा मग मला पण
तुमच्या मुलीचं, तुमच्या मुलांचं स्वप्न असेल, तुमच्याकडे भरपूर पैसे असतील तर तुम्ही मोठं लग्न करा, मोठा साखरपुडा करा. पण जर तुमची परिस्थिती नसेल तर विनाकारण तुम्ही मोठे लग्न करून कर्ज काढून स्वतःच्या कुटुंबाची, संसाराची वाताहात करून घेऊ नका. हा संदेश महाराज फक्त एका आपल्या अकोले तालुक्यातले ते आहे, त्यांची नगरी भाषा आहे, त्यामुळे त्या भाषेमध्ये, गावरान भाषेमध्ये, लोकभाषेमध्ये त्यांनी तो संदेश पोहोचवला. पण ह्या मावशी म्हणतात की माझ्या मुलीच्या लग्नाच्या वेळेस माझी परिस्थिती नव्हती, पण नवरदेवाकडचे ऐकत नव्हते की आम्हाला मोठं लग्न करून पाहिजे. आणि त्यावेळी स्वतः इंदुरीकर महाराजांनी जो लग्नासाठी ट्रॅक्टर असतील, आचार्य असतील, भांडे असतील किंवा अजून अन्नदान असेल, त्या अन्नदानाचा
आर्थिक आर्थिकदृष्ट्या.
बाबांनी
पन्नास टक्के खर्च, निम्मा खर्च
हम्म.
बाबांनी उचललेला आहे.
महाराजांनी स्वतः उचलला. आणि असं एक उदाहरण आपल्या समोर आहे, पण असे अनेक उदाहरणं आहेत कितीतरी
तर कितीतरी आहे
आणि
लोकांसाठी महाराज करतात.
आणि ते पण आमच्या समोर आहे, आम्ही बघितलेले स्वतः डोळ्यांनी.
महाराज हे परोपकारी आहेत म्हणून महाराजांचं कार्य चांगलंच आहे. फक्त भाषा त्यांची लोकभाषा आहे आणि त्या भाषेमुळे थोडासा प्रॉब्लेम होतो.
हम्म.
परंतु असो, येणाऱ्या पुढील काळामध्ये महाराज स्वतः भाषा सुधरून घेतील.
बाबा
कोणाच्या भावना जर दुखावल्या असतील तर
आणि विशेष म्हणजे हा विषय आज योगायोगाने निघाला, मुद्दाम
निघाला
योगायोगाने मुद्दाम काढलेला विषय
काढले गेलेला नाही.
नाही.
नाही हा.
आणि त्या अनुषंगाने त्यांनी त्यांची व्यक्त केलेली भावना आहे,
मी हायेपर्यंत हे
भावना.
भावना आहे जी लोकांपर्यंत आजतागायत पोचत नाहीये.
प्रत्येकाला सांगणार आहे, मी हायतपर्यंत सांगणार आहे. कारण माझा प्रसंग असा होता, ज्या वेळेस ब्राह्मण तारीख धरायला आला तर माझ्याकडे एकावन्न रुपये द्यायला नव्हते बा ब्राह्मणाला, तर ते पण महाराजांनी आश्रमावर बोलवलं आणि ब्राह्मणाला एकावन्न रुपये महाराजांनी दिले.
बरोबर बरोबर. <clears throat> महाराजांकडं शेकडो मुलं विनामूल्य शिकतात.
ते सुद्धा माझी देण्याची ऐपत नव्हती, शिकते आहे. आणि बाबा ते दुसऱ्याला सांगत्या, बिंबीच्या देठातून कळकळीने जगाला
महाराजांची स्वतःची शिक्षण संस्था आहे. एवढे मोठे मोठे
नाही, आणि आणि तो एक मुद्दा सांगा, तुम्ही मगाशी सांगितला बाबा धाव धावपळीच्या जीवनात सुद्धा मुलांना एकत्र घेऊन जेवतात आणि हा
उपदेश करते, ते घेऊन जेवत्या बाबा असे पंक्तीला बसावत्या हॉलमध्ये आणि सगळे पोरं कोणाचे असू ते जेवायला संगतीला.
हा, आमचा भाचा होता, भाचा आहे इंदुरीकर महाराजांचा.
स्वतः मी अनुभवलेलं आहे.
हा हा हा
मी काय कोणाचं सांगितलं, मी का
आम्ही गेलो त्या दिवशी बघायला.
जास्ती
महाराजांचा लय बडे जाव करायचंय म्हणून मी सांगते, याच्यातला अजिबात भाग नाहीये.
हा, नाही बरोबर आहे.
मी स्वतः आम्ही जातो बघतो आणि महाराज कसे करत्या कसे वागत्या.
म्हणजे नाही आहे ते खरं आहे, त्याच्यात काही शंका नाही.
आमच्यासारखं साधारण माणूस गेला तर ताई म्हणणार या आमकीला चहा कर ग, आता माव अक्काला चहा प्यायचा आहे, मावशीला चहा प्यायचा आहे. त्या कधी बिन चहाचं कोणाला जाऊन देते नाही, का बिन साडीचं कोणाला जाऊन देते नाही. म्हणजे ह्यो त्यांचा वाला वागण्याचा म्हणजे ते ते मोठे मग तेच अनुभव त्या.
याच्यातला काहीच भाग नाही. ते गाय.
वा वा, छान.